नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीत भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या महायुतीला अपेक्षित यश न मिळाल्याने त्यामुळे आता या तिन्ही पक्षाकडून आगामी vidhansabha निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू आहे. त्यानुसार मोर्चा बांधणीही केली जात आहे. असे असताना काही नेते मंडळी पक्ष सोडताना दिसत आहे. त्यात रणजित सिंह मोहिते पाटील हे देखील Sharad Pawar आंच्या पक्षात जाणार असल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला अपेक्षित यश मिळाले नाही तर महाविकास आघाडीला मिळालेल्या यशानंतर राज्यात राजकीय समीकरणे बदलताना दिसत आहे. बंडखोरीनंतर अस्वस्थ झालेले Sharad Pawar यांनी आपल्या 5 दशकांचा राजकीय अनुभव पणाला लावत लोकसभा निवडणुकीला आपला पावर सिद्ध केला आहे. ज्येष्ठ पवारांच्या करिश्म्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार सह भाजप नेत्यांमध्येही अस्वस्थता वाढू लागली आहे. दरम्यान vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Sharad Pawar यांनी जोरदार कंबर कसली आहे. रणजित सिंह घाटगे यांनी गळ्यांना गळाला लावल्यानंतर आता Sharad Pawar यांनी आपला मोर्चा सोलापुराकडे वळवला आहे. तर सोलापुरामध्ये लोकसभा निवडणूक तोंडावर असताना धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपाला आव्हान देत खासदारकीची निवडणूक लढवली होती. आता रणजितसिंह मोहिते पाटील हे सुद्धा तुतारी हाती घेणार आहे अशी चर्चा रंगली आहे. Sharad Pawar गुरुवारी सायंकाळी सांगलीत होते. जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांच्या निवासस्थानी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत यावेळी आटोपडीचे भाजप नेते आणि आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनी भाजपाला धक्का देत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.